मला अंदाज करणार आहे ना मग लक्षात ठेवा या चौकातच सांगते की याच्यानंतर तालुक्यातल्या कुठल्याही माणसाला अडवलं गेलं मी तेवीस तारखेला अंदाज झाल्यानंतर या ठिकाणी या टोलवर कोणी माईचा लाल आमच्या कुठल्याही नेत्याला आमच्या कुठल्याही शेतकऱ्याला तो बोलू शकणार नाही त्याची हिंमत होणार नाही कारण आपलं गोंध कुठं बिकतच नाही कोण खाली आहे खाली आहे खाली आहे तुला दबा खाली आहे या ठिकाणी तुम्हाला सांगावायचं वाटतंय हे आपले गाणे शाळेच्या त्यांनी केले ना निवडणुकीचा लोक कुठलं कुणाला लागलं बरं जरा बघा ताई त्या ताई ताईला बाजूला घ्या त्या ताईला बाजूला घ्या या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छिते असे यांनी किती नक्रे केले तरी आपण ते खपवून घेणार नाही भेटलं का सोपलं सोपलं दांगळे उद्या करून सोपले असं ताई तू मागे बडामध्ये तो बडा याच्यात ठेवा कोणीही नाप करायचा नाही नाच करायचा नाही आमच्या महिलांकडे जर अशा पद्धतीने कोणी बघेल किंवा वागेल त्याचा पाय जाग्यावर ठेवणार नाही त्याचा हात सुद्धा जागावर ठेवणार नाही कारण आज ज्या पद्धतीने तुम्ही वळण देऊ इच्छिता ते वळण शिस्त आमची नाही आणि म्हणून तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या वाकडं वागायला लावू नका ही तुम्हाला आम्ही आज नुसती हे आधी झाकी आहे दिल्ली अभी बाकी आहे करोनामध्ये सुद्धा तुम्ही पाहिले त्यात कोणी उत्पादनात तोंड नपवून सगळे गेले कुठे बदलत आले की नाही या सगळ्यात कायदा वाहणारी ही ताई प्रत्येक प्रत्येक रुग्णाची प्रत्येक महिलेची प्रत्येक मुलाची त्याच्या घरी जा जाऊन त्याच्या असणाऱ्या जा जा ठिकाणी जाऊन भेट घेऊन त्याला भेट नसत असते ते फिरवण्यास इंजेक्शन रेमडेसिवीर लागो काही लागो ते पोहोचवण्याचं काम सुद्धा मी त्या काळामध्ये केलं मी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही मी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही तर या तालुका माझा कुटुंब आहे आणि मी त्याचे कुटुंब प्रमुख आहे